नमस्कार, रोजच्या वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नंबर 1, केसांच्या सर्व समस्या मुळापासून दूर होतील यासाठी मेहंदी भिजवताना ही पद्धत वापरा. एखाद्या लोखंडी कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून त्यात 2 चमचे मेथीदाणे, 7 ते 8 लवंग, यामुळे कलर छान येतो म्हणून घालायचा, थोडा कढीपत्ता, 1.5 चमचा कॉफी पावडर, 1 ग्लास पाणी होईपर्यंत ही उकळून घ्यायचं. आता हे पाणी थंड झाल्यावर गाळून घ्या आणि मेहंदी भिजवताना हे पाणी वापरा. यामुळे केसांची वाढ होते आणि केसांना कलर छान येतो. आणि केसांमध्ये कोंडा झाला असेल तर अर्धा चमचा लिंबू किंवा दही वापरा. आता ही मेहंदी रात्रभर भिजू द्या आणि मेहंदी दुसऱ्या दिवशी केसांना 2 ते 3 तास लावून ठेवा आणि केस धुवा. नंबर 2, नेहमी मेहंदी लावल्यानंतर केस धुताना लगेच शॅम्पू वापरू नका आणि केस धुताना दुसऱ्या दिवशी शॅम्पू वापरा. यामुळे मेहंदीचा रंग छान केसांना लागतो. नंबर 3, चेहऱ्यावर गोल्डन फेशियलसारखा ग्लो आणायचा असेल तर एका बाउलमध्ये बेसन पीठ, दही, तांदळाचे पीठ, कॉफी पावडर, आंबे हळद हे छान मिक्स करून चेहऱ्याला लावा. 15 ते 20 मिनिटांनंतर चेहरा धुवा. एका रिझल्टमध्येच तुमच्या चेहऱ्यावर छान ग्लो येईल. नंबर 4, पायांवर किंवा गुडघ्यांवर, हाताच्या कोपऱ्यावर काळे डाग पडतात तर ते घालवण्यासाठी बेकिंग सोडा अर्धा चमचा, अर्धा चमचा मध, मोहरीचे तेल, कॉफी पावडर, कोलगेट आणि लिंबू हे सर्व मिक्स करून काळ्या पडलेल्या जागेवर लावा. यामुळे काळे डाग नाहीसे होतील. नंबर 5, पार्लरमध्ये जाऊन केसांवर खर्च करण्यापेक्षा घरच्या घरी आठवड्यातून एक वेळा तरी केसांना हेअर स्पा केला पाहिजे. त्यासाठी 1 कप पाण्यात 2 चमचे अळशीच्या बिया टाकून 10 मिनिटे उकळून घ्या. जेल स्वरूपात तयार होईल. ते गाळून त्या जेलमध्ये 2 चमचे दही, 1 चमचा खोबरेल तेल घालून केसांना लावा. 40 मिनिटे असेच राहू द्या आणि मग शॅम्पू करा. यामुळे केस सिल्की आणि शायनी होतात. नंबर 6, पोटावरची चरबी कमी करायची असेल तर 1 ग्लास पाण्यात अर्धा इंच आले किसून घाला आणि अर्धा चमचा जिरे घालून 2 मिनिटे हे पाणी उकळून घ्या. ते कोमट पाणी झाले की अर्धा लिंबू टाकून हे पाणी प्या. यामुळे वजन कमी व्हायला मदत होते. फक्त पाणी पिऊन वजन कमी होत नाही तर सोबतच व्यायाम देखील करायला पाहिजे. यामुळे वजन 100% कमी होईल. नंबर 7, चेहऱ्यावरील वृद्धत्व कमी करण्यासाठी 1 चमचा ग्लिसरीनमध्ये 1 चमचा ॲलोवेरा जेल मिसळून घ्यावे आणि 15 मिनिटे चेहऱ्याला हे लावून ठेवा. हलक्या हाताने मसाज करावा. नंतर चेहरा धुवावा. दररोज रात्री झोपताना या मिश्रणाचा वापर केल्याने त्वचा सुंदर आणि मुलायम होते. नंबर 8, तांदळाचे उकळलेले पाणी केसांना नियमित लावल्यास केस मजबूत आणि सिल्की मुलायम होतात. नंबर 9, कोरफडमध्ये हळद मिसळून चेहऱ्याला लावल्याने चेहरा उजळतो. नंबर 10, केसांना पांढरा कांद्याचा रस लावल्याने केस गळती थांबते, केस पांढरे होण्याचे प्रमाण कमी होते.
नंबर 11, जर तुमचे वजन वाढत नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंदाचा शेक प्यावे, याने वजन वाढू लागेल. नंबर 12, रोज कोमट पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पावडर मिसळून घेतल्याने शुगर कमी होते. नंबर 13, चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स दूर करण्यासाठी मध हलके गरम करून जिथे ब्लॅकहेड्स आहे तिथे लावा. 10 ते 15 मिनिटांनी स्वच्छ धुवा आणि धुताना हलक्या हाताने मसाज करून धुवा, यामुळे ब्लॅकहेड्स कमी होतील. नंबर 14, चेहऱ्यावर लाल डाग पडले असतील, खाज सुटत असेल तर कोरफड किंवा ग्रीन टीचे पाणी चेहऱ्याला लावा, याने चेहऱ्यावरील समस्या कमी होतील. नंबर 15, चेहऱ्यावरील स्किन लटकली असेल किंवा कपाळावर सुरकुत्या पडल्या असतील तर रात्री झोपताना बदाम तेल लावा, यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. नंबर 16, भुईमुगाच्या शेंगांचे गुळासोबत सेवन केल्यास हाडे मजबूत होतात. तसेच लहान मुलांना देखील खायला द्यायला पाहिजे. नंबर 17, नारळाचे सेवन केल्याने शरीरातील कमजोरी आणि आळस दूर होण्यास मदत होते. नंबर 18, पोट साफ होत नसेल तर एक ग्लास ताक प्यावे, यामुळे पोट साफ होते आणि पोटाची जळजळ देखील थांबते. नंबर 19, हरभरा डाळ, गहू, कडधान्ये, शेंगदाणे उन्हाळ्यामध्ये उन्हात वाळवून ठेवा, यामुळे पावसाळ्यात लवकर खराब होणार नाही. नंबर 21, फ्रीजमध्ये भाजी ठेवताना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये गुंडाळून ठेवा, यामुळे जास्त काळ भाजी टिकते. नंबर 22, रोज सकाळी तुळशीची पाने खावी, यामुळे कधीच सर्दी, ताप आणि खोकला होणार नाही. नंबर 23, रोज सकाळी 10 मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढते आणि चेहरा देखील फ्रेश दिसतो. नंबर 24, पाय दुखत असतील तर मोहरीच्या तेल गरम करून मसाज करा, यामुळे पायांना आराम मिळेल. नंबर 25, पाणी पिताना शक्य तेवढे तांब्याच्या भांड्यातील पाणी पिण्याचा प्रयत्न करा, त्याने आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रित राहते. नंबर 26, सर्दी झाल्यावर शक्य तेवढे कोमट पाणी प्यावे आणि झोपताना हळदीचे दूध प्यावे, याने सुद्धा आराम मिळेल. नंबर 27, चेहऱ्यावर खाज येत असेल तर पाण्यामध्ये पुदिना टाकून त्याची वाफ घ्या, यामुळे चेहऱ्यावरील खाज येणे थांबेल. नंबर 28, ओठ काळे पडले असतील तर ओठांना रात्री झोपताना बीटरूटची साल ओठांवर घासून तसेच झोपी जावे, यामुळे नॅचरली ओठ गुलाबी दिसू लागतात. नंबर 29, पातळ केस दाट करण्यासाठी कोमट तेलाने केसांच्या मुळाशी मसाज करा, यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते, पण जास्तही तेल गरम करू नका. नंबर 30, चपातीवर तूप लावून खाल्ल्याने वजन वाढू लागते. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.